स्थानिक वृत्तपत्र अजिंक्य भारतचे क्राईम रिपोर्टर विठ्ठल महल्ले यांच्यावर काही युवकांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे पत्रकार विठ्ठल महल्ले काम आटपून घरी परत असताना रस्त्याच्या मध्ये झोपलेल्या एका युवकाने विठ्ठल महल्ले यांना अडविले यानंतर विठ्ठल यांच्यासोबत त्यांनी वाद घातला या ठिकाणी दबा देऊन बसलेले आणखी दोन आरोपी आले आणि त्यांनी विठ्ठल महल्ले यांना त्यांच्याच हेल्मेटने त्यांच्या डोक्यावर पार केले काही नागरिक या ठिकाणी आले असताना हल्लेखोरांनी पळ काढला या घटनेत महल्ले हे जखमी झाले आहेत या घटनेच्या विरोधात अकोला पत्रकार संघाने आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई करण्याची मागणी केली आहे या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे माझं कार्यालयीन कामकाज आठवून घरी जात असताना रिजनल वर्कशॉप तो माझ्या घराकडे रस्ता वरतो तिथं एक मुलगा मोबाईल हातात घेऊन रोवर मधोमध झोपला आळवा त्याला मी आवाज दिला की तू उठफ जाऊ तर त्यांनी कुठलंही कारण नसताना उद्योत घातली आणि त्याच्या अन्य दोन साठी त्यांना माझ्या डबा पटले होते त्यांना बोलावलं आणि माझ्यावर जीव घेणं हल्ला केला माझंच हेल्मेट घेऊन माझ्या डोक्यावर त्यांनी अनेक वेळा मारलं आणि मुता बुट्यांनी मारण करून असं म्हणा की जीव घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला परंतु माझ्या सुदैवाने बचावलं आणि काही लोक धावून आले त्यांना ते पळून गेले आता त्यांनी असं वाटतं की सोन्याचे कट कारस्तून हा हल्ला केला आणि कुठेतरी माझ्या त्यांनी जे दुबवले असतील किंवा काही असेल त्याच्या मनात यामुळे हल्ला केला असावा पोलिसांनी तक्रार दिलेली आहे शहरात हे वाढलेली गोटा गर्दी या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच निदान करतो कदाचित त्याच्यामधून हा हल्ला झाला होता असं म्हणतो